पवन चौरे हात अधिकार पवन पवन चौरे वा. आणि सागर पैलवान हात अधिकार सागर शबास आहे. अशी कुस्ती लागते.
जनसागराचा महासागर झाला आणि सागराला उधाण आलेलं आहे. अशी कुस्ती चालू आहे. चौरे पैलवान गंगाभाऊ चौरे यांचा पठ्ठा आणि सागर पैलवान. जनसागराचा महासागर झाला आणि सागराला उधाण आलेलं आहे.
नात्रेगावचा पोरगा आहे तो सागर पैलवान, एक गरीब घरचा.
वाह, सागर पैलवान कर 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 कुस्ती फिराली गंगाभाऊ. वाह,
आणि मुन्ना चौरे विजय झाला. एक चप्पा चित्ता, एक लढवायू पैलवान विजय झाला मुन्ना चौरे. वा. आणि त्याला खांद्यावरती घेतलं हो. मित्राचं प्रेम जिवाळा आपुलकी लागते. वा, शबास आहे. वीस टक्के ऐंशी टक्के रक्कम लक्षात असू द्या. आणि माझा बी कलर बघा सारखा दिसायला लागला. वा, कुस्ती लागते. रस्सी मेंढके हात अधिकार कुप्पा त्याचं का पसरा करतो पाठाला. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब आवार यांचा पठ्ठा. हरी हात अधिकार हरी हा हरी पर मुक्तारवाणीचा परभणी जिल्ह्याचा पोरगा. इनाम किती वाजता त्या कुस्तीला? अडीच हजार रुपये इनाम आहे. जवळ्याची गाडी निघाली. लहाने पैलवान जावा आता. हनुमान आकडा जवळा आदित्य करे तेचकट जावा. कॉमेंट्री बॉक्साकडे आदित्य करे पैलवान आदित्य करे माझ्याकडे कॉमेंट्री बॉक्साकड. लहान पोराची गाडी लाग चालली आता. वा, सागर आणि पवन चौरे कुस्ती चालू आहे. इकडे हरिदेव कोते आणि ऋषी मेंढके कुस्ती चालू आहे. दोन कुस्त्या बघायसारख्या. दोन्ही कुस्तीला चांगलं बक्षीस रक्कम ठेवले गावकऱ्यांना. ओहो, भले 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 भले. ओ हरी म्हणतात त्याला. हरी रे हरी तुने मारी भरारी. हरिचंद्र बिराजदार मामा याच मराठवाड्याचे. वा,
पवन चौरे आणि सागर पैलवान जोडी जोड आणि तोडी तोड अशी कुस्ती चालू आहे. कर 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 अशी कुस्ती फिरायली.
लखन बडे
वाह, तुल्यबळ लढत चालू आहे. याला म्हणतात कुस्ती. डावपरती डावाची उधळण, कचाकच भरलेलं मैदान, प्रेक्षकाच्या उत्सवाला आलेलं उदान इथे पाहायला मिळते.
दोन्ही कुस्त्या चांगल्या आहेत.
तुफानी कुस्ती, मोळीला पाय धरलेला आहे.
सागर म्हणतात त्याला, सागर पैलवान.
सागर पैलवान आहे. जनसागर भारत हो, विश्वात शोभनी राहो. वा जन
दोन हजार दहा साली शाहू कुस्ती केंद्राचा पैलवान समाधान घोडके सर्वात उंचीला कमी, महाराष्ट्र केसरीची गदा घेतली खांदेवरती कष्टाच्या जीवावरती, आणि त्याची ट्रू कॉपी दिसायला सागर पैलवान त्यांनी कब्जा घेतलेला आहे. त्याची हाईट आणि समाधान घोडकेची हाईट मला सारखी दिसायला लागली. वाह, कष्ट करावं लागतं, रोज तालमीत जावं लागतं, वस्तादाची लाठी काठी खावं लागते, दहा दहा किलोमीटर पळावं लागतं. ओ वस्ताद, ओ टोपीवाले दादा, हे बारके पैलवान, ओ मामा खाली बसा, दादा तुम्ही खाली बसा, पप्पा साहेब जरा फिरती राहा, खाली बसा. आणि कुस्ती लागते
लखन पडे धनराज
तीन हजार रुपये मला कुस्ती लागते. लखन बडे साडेतीन हजार
साडेतीन हजारावरती कुस्ती. लखन बडे साडेतीन हजारावरती कुस्ती लागलेली आहे. धनराज केंद्रे जोडी जोडाने तोडीस तोड तुफानी कुस्ती लागलेली आहे. वाह, लढो दिलो जानोशी, जीत हासिल करो शानोशी.
कुस्ती लागते. एक बार से एक हात अधिकार देवधप्पाचा आणि कृष्णा मुंडे हात अधिकार परळीचा.
जीवाची वाडी.
वा, कृष्णा मुंडे परळी गावचा. कुस्ती लागते राजेबा मुंडे आणि बाळू सरगर वाघाळ्याचा. रोशन जाधवचं शर्ट कोणी नेलंय का आणून द्या पैलवान रोशन जाधवचं. हे पा, हे पा,
I am शेख महबूब असतात तुला बोलवत आहेत. I am Shaikh
Hanuman आकडा जवळा. लहान मुलं, लहान पैलवानाची गाडी चालली.
शेतकरी
लहान पैलवान जावा तुम्ही आता, सगळे लहान पोरं गाडीकडे जा.
महबूब असतात बोलवत आहेत सर.
एक बार से एक पैलवान आक्रमक झालेला, हरीने कब्जा घेतलेला. पवन आणि सागर कुस्ती करायची आहे. तीन कुस्त्या सुंदर करा जांग मारण्याचा प्रयत्न एक बालचा. पैलवान लक्ष्मण करे एकदा मध्ये येऊन जावा. पैलवान लक्ष्मण करे इकडं सागरची खेमी डावाची पकड आहे. इकडं कृष्णा मुंडे आणि एक बाल कुस्ती समोरासमोर चालू आहे.
सागर पैलवान जनसागराचा महासागर झाला आणि सागराला उधाण आलं.
टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. एक बाल शेख म्हणतात त्याला.
एक बॉल शेख कलाजाम डावावरती विजयी.
त्याचा हुकमी डाव तो कलाजा. त्यातून कुणाला सुट्टी ना. लक्ष्मण करे मध्ये यायचा आहे. पैलवान लक्ष्मण करे, जवळा लक्ष्मण करे, हनुमान आकड्याचा पोरगा लक्ष्मण करे त्याला मध्ये. मागं थांबू नका आता.
सागर पैलवान कुस्तीमध्ये घ्या.
शेवटच्या तीन कुस्त्या बाकी आहेत.
काय कुस्ती झाली हो. सौर्य पैलवान आणि सागर पैलवान, डोळ्याचं पारणं फिरणारी कुस्ती झाली. अहीम शेख स्टेजकडे येणे. आपले आजोबा तुला बोलवित आहेत. अहीम शेख.
चिठ्ठी तेवढी घेऊन या पैलवान. शेवटच्या दोन कुस्ती आता.
शेवटच्या दोन कुस्त्या होणार आहेत.